नमस्कार मित्रांनो, मी मच्छिंद्र टिंगरे. मित्रांनो, रणजीत निंबाळकर यांचा ज्यावेळेस खून झाला त्या खून प्रकरणानंतर मी या रणजीत निंबाळकर खून प्रकरणाच्या अपडेट घेत आहे. खरं तर ह्या गोष्टी गेल्या खूप दिवसापासून घडतायत, पण मी कधी ह्या गोष्टींना महत्त्व दिलं नाही, आत्ताही देत नाही. पण काही गोष्टी तुमच्या समोर येणं गरजेचं आहे म्हणून ह्या सांगायच्यात. व्हिडिओ सुरुवात करण्याच्या अगोदर किंवा नेमकं काय काय झालं हे सांगण्याच्या अगोदर माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हालाही जे व्यक्त व्हायचंय किंवा तुम्हाला पण ज्या काही भावना मांडायच्या ज्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही व्यक्त होत असता, प्रसंगी निंबाळकर सरांना न्याय मिळाला पाहिजे, तुम्ही माझ्याही पाठीशी उभा राहता, प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचं सपोर्ट असतो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, तुम्ही नक्की व्यक्त व्हा, पण ती भाषा संविधानिक असली पाहिजे किंवा शिवीगाळ वगैरे हे माझ्याही व्यक्तिगत बुद्धीला पटत नाही. मी अधिकचा वेळ घेत नाही, मुद्द्यावरती येतो. निंबाळकर सरांचा खून झाल्याच्या नंतर ज्यावेळेस ही घटना घडली, ह्या घटनेला मी एक वेगळ्या गोष्टीनं पाहत आहे, म्हणून मी याच्यात ठरवलं की आपण ह्या घटनेचा शेवटपर्यंत पाठपुरावा करायचा. तर वेगळं असं काय, तर अनेक खून होतात समाजामध्ये, अनेक घटना घडतात. ही जी घटना आहे ती एका जनावराच्या व्यवहारातून झाली होती. आता माझ्या भाषेत जनावर मी याच्यासाठी म्हणतोय की कायदेशीर भाषेत त्याला जनावरच म्हटलं जाणार आहे. तर बैलाच्या व्यवहारातून झाली होती. तुम्ही सगळे Bailgada Premi बैलावरती खूप प्रेम करता. या बैल बैलगाड्याच्या शर्यतीसाठी तुम्ही सगळेजण मिळून सुप्रीम कोर्टापर्यंत झगडलात, सरकारबरोबर झगडलात आणि त्याच्यातून परत हा जो शेतकऱ्यांचा खेळ आहे, हा मातीतला आनंद देणारा खेळ आहे, हा सुरू झाला. या खेळाला एक गालबोट लागलं ह्या प्रकरणाच्या निमित्तानं, रणजीत निंबाळकरांच्या खुनाच्या प्रकरणानंतर. मला दुसरं एक सांगायचं आहे, मी आज तुम्हाला काही गोष्टी क्लिअर सांगतोय. मी याच्या आधी रणजीत निंबाळकर हे नावही ऐकलं नव्हतं. दुसरे रणजीत निंबाळकर होतं ते खासदार होते. रणजीत निंबाळकर बैलगाडा क्षेत्रातलं नाव मी कधीही ऐकलं नव्हतं. पण मला गौतम काकडे माहीत होते, मला शहाजी काकडे माहीत होते, मी त्यांना ओळखत होतो. मग तरी सुद्धा ओळखत असलेल्या व्यक्तीच्या बद्दल आपण काय आकस आहे का, काय द्वेष आहे का, तर असं काही नाही. मी माझं काम प्रामाणिकपणे करतोय, करत पण राहणार आहे. तर त्यांना ओळखत असताना सुद्धा मी अनोळखी असलेल्या रणजीत निंबाळकरांसाठी एवढं हे प्रकरण का लावून धरलंय असा अनेकांच्या मनात प्रश्न आहे, विशेषतः बारामती तालुक्यात. <clears throat> त्यानंतर बऱ्याचशा काही घडामोडी घडत गेल्या. मी सगळ्या अपडेट देत गेलो, कायदेशीर माहिती दोन्ही बाजू सांगत गेलो. मी प्रत्येक वेळेस आजही दोन्ही बाजू सांगणार आहे. तर सांगायचं तात्पर्य असं आहे की गेल्या काही दिवसात ज्यावेळेस मी सुरुवात केली होती ह्या सगळ्या गोष्टींमध्ये, तर त्यावेळेस मला काही कमेंट येत होत्या की तुझं नाव काय रे, तुझा पत्ता सांग रे, तुझं गाव सांग रे, गाव सांगायला घाबरतोय का, अमुक होतंय का, अशा प्रकारच्या कमेंट येत होत्या. मी अशा फालतू गोष्टींकडे मी कधीच लक्ष देत नाही मित्रांनो, आजही देत नाही.
मला काल एक कमेंट आली, त्या कमेंटमध्ये त्यांनी मला सांगितलं की तुला माहित आहे गौतम भैयांनी काहीच केलं नाही तरी सुद्धा तू चुकीचे अपडेट देतोय, गौतम भैया बाहेर आल्याच्या नंतर आम्ही तुला बघून घेऊ, ही भाषा काल वापरण्यात आली. आता खरं सांगायचं म्हणजे अशा फुसक्या, म्हणजे ही पत्रकारितेतली भाषा नाहीये, आज ती वापरणार आहे मी, अशा फुसक्या गोष्टींना मी मुळात घाबरत नाही. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, रोज मृत्यू डोक्यावर घेऊन हिंडणारा माणूस आहे मी आणि त्याच्यामुळं मला ह्या असल्या धमक्या फिमक्यांना मी भीक घालत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, याच्या अगोदर पण ह्या कमेंट आलत्या, त्या बारीक चारीक चिल्लर पोरांच्या कमेंट होत्या, मी दुर्लक्ष केलं होतं. याच्यामध्ये आता त्यांनी की गौतम भैया बाहेर आल्याच्या नंतर आम्ही तुला बघून घेऊ. मला आता दोन्ही समर्थकांना सांगायचं, तुम्ही मुद्दे नीट ऐकून घ्या. पहिली गोष्ट, हे डोक्यातून काढून टाका की गौतम भैयांनी काहीच केलं नाही, तर पिस्तुलातून गोळी चाललेली आहे, माणूस मेलेला आहे आणि माणूस मेलेला आहे म्हणून पोलिसांनी अटक केलेला आहे, पोलिसांनी अटक केलेला आहे आणि काहीतरी पुरावे मिळालेत म्हणून कोर्ट जामीन देत नाहीये. ही गोष्ट नीट समजून घ्या. याचा अर्थ काहीतरी झालेलं आहे. बर, आता याच्यात काय मी न्यायनिवाडा करायला बसलोय का? तर नाही, मी न्यायनिवाडा करत नाही. तुम्ही हे कोणीच निंबाळकर सरांच्याही लोकांनी किंवा गौतम काकडेंच्याही लोकांनी न्यायनिवाडा करायच्या प्रक्रियेत भानगडीत पडू नये. त्याचं कारण असं की आपली न्याय संस्था खूप मजबूत आहे आणि ती न्याय संस्था जी मजबूत आहे ते आपलं काम पुराव्यांच्या आधारे करणार आहे. तर त्याच्यामुळं कोणीच आपण ह्याच्यामध्ये, मी फक्त याच्यातल्या ज्या काही घडामोडी घडतायत, ज्या काही अपडेट आहेत त्या लोकांच्या समोर आणतोय. काही लोकांना त्या झोमतायत, अर्थात झोमणं ही साहजिक आहे, कोण ना कोण कोणाचं प्रेमी असतं, स्नेही असतं, नातेवाईक असतं, जवळ असतं, तर त्यांना ते वाईट वाटत असतं. मी म्हणतो ठीक आहे, पण समाजाच्या पुढे ही प्रत्येक गोष्ट आणणं गरजेचं आहे. याचा माझ्या मागचा ह्या सगळ्या गोष्टीचा उद्देश असा आहे की हे क्षेत्र बदनाम झालंय, ते बदनाम होऊ नये. अशा काही जर गोष्टी घडत राहिल्या तर अशा क्षेत्रावरती पुन्हा एकदा बॅन येऊ शकतं. पुन्हा एकदा जर कोण कोणी पी I L दाखल केली, कोणी काय केलं तर नाहक ह्या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता ही कमेंट तुम्ही वाचली, ही कमेंट आल्याच्या नंतर मी त्याला लागलीच रिप्लाय पण दिला होता, पण त्याने काही उत्तर वगैरे दिलं नाही. तर पाठीमागे एकदा अशीच गोष्टी घडल्या होत्या की मला तुझं नाव सांग, तुझा पत्ता सांग, तुझं घर सांग कुठे आहे, अशा प्रकारच्या हे झाल्याच्या नंतर मी त्यांना नंबर द्यायचो की भावांनो तुम्ही फोन करा आणि फोनवर बोला काय असेल ते. मग फोन आला आणि मग ज्यावेळेस काय झालं, माझा एकेरी उल्लेख करायला लागला, काही लोक माझ्या आईचा उद्धार करायला सुरुवात करायला लागले. मग मी म्हटलं थोडंसं मी माझ्यापर्यंत आहे तोपर्यंत फार संयम शांततेत घेतो. मी हा व्हिडिओ सुद्धा शांततेच्या ठिकाणी बनवतोय. तुम्हाला माहिती आहे ही जगातली सगळ्यात शांत असणारी जागा आहे, एवढा संयम आहे माझ्याकडं. सांगायचं तात्पर्य असं आहे की माझ्या घरच्यांपर्यंत पोचल्याच्या नंतर मी कोणाच्याच बापाला सोडणार नाही, तुम्हाला तर नाहीच नाही, पण कोणाच्याच बापाला सोडणार. तर ते तसं झाल्याच्या नंतर मी त्याला नंबर दिला आणि त्याचा फोन आला. फोनमध्ये मी त्याला काही उत्तर द्यायचं ते दिलं. झालं असं की ते माझा एकेरी उल्लेख करत होता, मला एकेरी बोलून टार्गेट करत होता, मोकळ्यातच धमक्या द्यायचं, फुसक्या धमक्या, तर असं काही करत होता. मग मी उत्तर दिलं, त्याला ते झोंबलं. तुम्ही हा कॉल रेकॉर्ड ऐका अगोदर, मग मी पुढचं सांगतो.
हॅलो.
हॅलो.
हा टिंगरे साहेब, काकडे बोलतोय.
हम्म. हा बोला.
काय तुम्ही काकड्या बिकड्या म्हणताय आता काय?
मग अरे तू लका तिथं मला एकेरी भाषा वापरतोय, तुझं गाव कोणतं काय?
मग तुम्ही हा मग
मग
तुम्ही काकांना बी एकरीच वापरताय.
कुठल्या काकांना?
शहाजी काकांना.
कोण म्हणलं तुला?
मग काय बोलताय शहाजी काकडे न तीन
कोण कोण म्हणलं तुला?
व्हिडिओ तुमचे आहे.
अरे माझ्या व्हिडिओ मध्ये काय मी नाही बोललो, ते वकील सांगतात, मी नाही सांगत.
मग हा ते एवढं मोठं माणूस आहे आमचा, श्रद्धास्थान आहे ती.
हो मग असेल, मी कुठं काय म्हणलं त्याच्यात?
हो, मग मी तुम्हाला एकेरी बोललो का आजपर्यंत तुमच्या आडनावावर?
अरे तू आता कमेंट काय केली?
काय केली?
काय केली बघ ना तू. तुझं गाव कोणतं आहे?
काय आडनाव तुम हा मग काय एकेरीच बोलला ना.
मग आता तू एकेरी बोलल्यावर मी तुला काय सरळ बोलू का?
मग मग तुम्हाला टिंगरे म्हणले का मी? काकडे काकडेच म्हणायचं ना.
हा मग आता तुला तू दो, दोन दिवस झालं रोज येतोय, तुझं गाव कोणतं आणि तुझं काय फलानन बिस्तानन, मग आता तुला तीच भाषा वापरावं लागली ना.
हा
तू म्हणायचं ना तुमचं गाव कोणतं म्हणून.
मग सांगायचं ना नाव. हा तुमचं काय मग तुमचं काय तुम्हाला काय म्हणायचं आहो जाऊ.
मग का मग का तुला काय म्हणायचं मी आवं जावं?
हा मग आ, काकडे म्हणायचं ना, काकड्या काय मग काय झालं?
काय काय कारण काय? तू मला येऊन तिथं माझ्या माझ्या व्हिडिओवर येऊन तू मला तुझं गाव कोणतं आणि तुझ्या भान भानगडी तुझा तुला काय विचारायचं, मी तुला नंबर दिलता का?
हो. हा
तुझा नंबर दे, माझ्या वेळेनुसार फोन करील.
हा हा काल टाइम नव्हता माझ्याकडे, आज केला.
हा मग तू असशील जागीरदार, मला काय करायचंय?
हा ठीक आहे ठीक आहे.
हम्म. हा माझ्या व्हिडिओवर येऊन नीट बोलायचं असेल तर नीट यायचं तिथं. तू मला अजून ओळखत नाही, ज्यांना ओळखतोस ना तुझ्या बाकीतल्या मोठ्या माणसांना विचार.
हम्म हम्म हम्म. बर बर विचार.
हा
कोणाला विचारू?
तुला कोण तुझ्या असतील मोठी त्यांना विचार.
बर बर ठीक आहे.
हा तिथं येऊन नीट कमेंट करायचं असेल, नीट बोलायचं, तू शंभर शंभर प्रश्न विचार, तुझ्या शंभर प्रश्नाला उत्तर देतो मी.
ह ह हम्म. चालते, विचारतो की.
हा हा तसला रुबाब करायचा नाही परत.
हो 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 हो.
हा हम्म.
हम्म रुबाब काय तवा?
तेच सांगतोय तुला.
व्यवहारात बोललोय, काय चुकीचं बोललो?
नाही तेच म्हटलं, तू तिथं येऊन मला एकेरी कमेंट करणार आणि तुला ज्या वेळेस एक शब्द वापरला तर तुला किती राग आलाय रे?
हम्म. हा पण काय तू हा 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 नाही, नाव पहिल्यांदा ऐकलंय मी.
हम्म. तुला कोण तिथं ओळखत असेल नसेल, मला अख्खा जिल्हा ओळखतो. हा मग तू तो तुझा दोष आहे ना, तू पहिल्यांदा ऐकला असेल त्याचा.
हम्म.
ते.
तर आता तुम्ही हे कॉल रेकॉर्डिंग ऐकलं. आता कॉल रेकॉर्डिंगमध्ये मी जे काही बोललो होतो ते त्या व्यक्तीला बोललो होतो स्पेसिफिक, त्याचं आडनाव होतं त्याच्यामध्ये, काकडेच नाव होतं. तर तो मला एकेरी येऊन बोलायचा, माझं आडनाव काढायचा, माझं व्यक्तिगत मला प्रेशर करायचा प्रयत्न करायचा. म्हणून मी पण त्याला त्याला व्यक्तिगत म्हटलो एकट्याला. मला काय इतर समस्त काकडे फॅमिलीबद्दल माझा आजही माझे कितीतरी काकडे फॅमिलीतले मित्र आहेत, परंतु मी ह्या प्रकरणामध्ये कसलंही एक्सक्यूज करणार नाही शेवटपर्यंत. मी तुम्हाला एक गोष्ट अजून सांगतो, ह्या प्रकरणातली कोणतीही गोष्ट मी आज अत्यंत जाणीवपूर्वक बोलतोय आणि फार जबाबदारीनं बोलतोय. या प्रकरणातली कोणतीही भानगड, कोणतीही गोष्ट रणजीत निंबाळकरांच्या अपोजिट असली, विरोधातली असली तरी मी तुमच्या समोर आणल्याशिवाय राहणार नाही. याचं कारण काय, दोन्ही बाजू आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत. पुढे जरी याच्यात काही चुकीच्या गोष्टी घडल्या, काही ज्या गोष्टीनं तुम्हाला वेदना होतील, ज्या गोष्टीनं तुम्हाला त्रास होईल, अशा गोष्टी जरी घडल्या तरी मी प्रत्येकाला उजेडात आणणार. मी शासन करणारा नाहीये, पण मी यांचा भांडाफोड केल्याशिवाय राहणार नाही. आत्ताही काही गोष्टी चालू आहेत, मला माहित आहे, मी आत्ता बोलणार नाही. तुम्हाला सांगितलं माझ्याकडे प्रचंड संयम आहे, पण मी कोणालाच सोडणार नाही ह्या प्रकरणामध्ये, कारण मी त्या अंकुरांसाठी त्या केसमध्ये अधिकचं लक्ष घातलंय की ती छोटी चिमुकलं बाळ आहे आणि तिच्या समोर तिच्या वडिलांचा खून झालता. तर समजून घ्या, समजून घ्या मला काय म्हणायचंय. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता ही कालची कमेंट ज्यावेळेस झाली की तुला बघून घेतो वगैरे वगैरे, तर मला एक गोष्ट सांगायची ह्या सगळ्या मित्रांना, तुमच्या भावना मी समजू शकतो, तुमचं प्रेम असू शकतो, मी काहीही करत नाहीये, मी कोण न्याय देणारा व्यक्ती नाहीये किंवा काहीच नाही. मी जे घडतंय ते तुमच्या समोर आणतोय. तुम्हाला नाही खटकलं, तुम्हाला नाही पटलं, तुम्ही माझ्या चुका काढा, शंभर टक्के काढा की बाबा साहेब हे तुम्ही बोललेलं हे चुकीचं आहे, हे असं नाहीये, अमुक नाही. पण हे असं घडलं नव्हतं. मी पोलिसांच्या माहितीवरून बोलतोय, मी घडलेल्या घटनेच्या माहितीवरून बोलतोय. हे आता आपल्याला कोणालाच बोलता येत नाही. हे सगळं कोर्टात ज्यावेळेस साक्ष पुरावा सुरू होतो, I witness witness तपासले जातात, त्यावेळेस हे सगळं निष्पन्न होतं की काय झालं होतं, काय नव्हतं, काय गोष्टी घडल्या होत्या. पण आत्ता ह्या प्रायमरी स्टेजला कोणीच काय त्याच्यात अनालिसिस करू शकत नाही, कोणी दावा करू शकत नाही, मीही करू शकत नाही. मी तुम्हाला मी तुम्हाला एक लक्षात आणून देतो. मी काल पहिल्यांदा स्टॅम्प टाकला तुमच्या पुढं की तो स्टॅम्प त्याच्यामध्ये व्यवहार कितीचा झालाय आणि काय झालंय वगैरे. मित्रांनो, ज्या क्षणाला माझ्याकडे स्टॅम्प आला त्याच्यानंतर पाचव्या मिनिटात तो व्हिडिओ बनवून मी टाकला. त्याचं कारण काय की मला मला काही नाही गौतम म्हणजे हेच नाही, विषयच नाही, मी तुम्हाला क्लिअर सांगितलेलं आहे. ह्या केसमध्ये आपण न्यायाच्या बाजूनी शेवटपर्यंत राहणार आहे. पण माझ्याकडे आलेली मी अपडेट झिरो मिनिटात टाकली. सगळ्या लोकांना सुंदर बैलाच्या बाबतीतलं ऐकायचं होतं, जड जाणारं होतं, जड जातंय, पण हे तुम्हाला ऐकावं लागेल. तर मित्रांनो, मी अधिकचा वेळ घेत नाही, जास्त विश्लेषण करणं बरोबर नाहीये किंवा त्याच्यावरती जास्त बोलणं बरोबर नाही. मला फक्त ह्या धमक्या बिमक्या देणाऱ्या लोकांना एक सांगायचं की मित्रांनो, मी काही कुठला सदाशिव पेठेतला वगैरे पत्रकार नाहीये. मला सगळं माहिती आहे, साम दाम दंडभेद. ज्या गोष्टीचा विचार तुमच्या डोक्यात येत असेल किंवा चालू असेल त्या गोष्टी मी मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीच करून बसलोय किंवा त्या सिस्टीम ऑपरेट करून बसलोय. तेव्हा असल्या चिल्लर धमक्या फिमक्या मला द्यायच्या भानगडीत पडू नका की तुला बघून घेऊ वगैरे. मी रोज असतो, कुठेही असतो, त्याचं काही तुम्ही त्या विचारात जास्त खोलात पडू नका. तुमचा विनाकारण मानसिक त्रास होईल तुम्हाला, तुमचा बीपी वाढेल. मी माझ्या माझ्या पद्धतीनं काही ऍक्शन घेतलं, कारण मी समर्थकांना कधी दोष देत नाही, कारण त्यांच्या भावना असतात. पण आता तुम्ही समजा ती ही कमेंट केली, मी पोलिसात तक्रार दिली की मला गौतम काकडेंच्या समर्थकांकडून धमक्या येत आहेत जीवे मारण्याच्या. तुम्हाला माहित आहे माझी एक एन सी गौतम काकडेंना कधीही बेल मिळवून देणार नाही. त्याचं कारण काय, जर तुम्ही याच्या बातम्या करणाऱ्या लोकांना जर धमकावत असाल तर उद्या साक्षीदारांना का धमकावणार नाही? ह्या गोष्टी तुम्हाला माहित नसतात बेट्यांनो. तुम्ही अजून ह्यात आहात, त्यातच राहा. लय डोकं चालवायचा प्रयत्न करू नका. मी सांगितलं की मी गावाकडचा पत्रकार आहे, रांगडा पत्रकार आहे, रोज असं कुठेही मसनात फिसनात बसणारा उठणार आहे. हे असलं धमक्या, मृत्यू मृत्यू सगळं बघून आलेलो आहे मी. तेव्हा काळजी घ्या, स्वतःचीही घ्या, तुमच्या तुमचे कोण आहेत देवदेवता त्यांचीही घ्या. आणि बाकीचं काही मला सांगायचं नाही. तर बैलगाडा शौकीनांना मला हे सांगायचं की हे क्षेत्र बदनाम होऊ देऊ नका, याच्यावरून वादविवाद टाळा, किरकोळ भांडण सुद्धा टाळा. खून तर लांबची गोष्ट आहे, कारण हे आनंद देणारं क्षेत्र आहे. मला सुद्धा ज्यावेळेस मी ह्या बातमीच्या निमित्तानं बैलगाडा क्षेत्रात आलो किंवा जवळून पाहिलं, आलो नाही जवळून पाहिलं, हे एक वेगळं विश्व आहे, वेगळा आनंद देणारं क्षेत्र आहे. ठीक आहे, कुठल्याही क्षेत्रात पैसा आला की त्याच्यामध्ये क्राईम येतो, तर काही गोष्टी घडलेल्या आहेत, पण इथून पुढे काळजी घ्या. सर्वांना तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा आहेत. आणि पुन्हा एकदा जाता जाता सांगतो, रणजीत निंबाळकर खून प्रकरणात निकाल लागेपर्यंत शेवटची अपडेट तुम्हाला देत राहणार. कोणीही कसलंही टेन्शन घेऊ नका, मला द्यायचा प्रयत्न करू नका, कारण मला कधी टेन्शन येत नाही. तेव्हा इथून पुढे भेटत राहू. धन्यवाद.